छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र नाशिक मधील आरटीओ परिसरामध्ये गेल्या दहा दिवसांपूर्वी दीड वर्षाचा मुलगा खेळता खेळता पाचव्या मजल्यावरून पडल्याची घटना घडली होती त्याला उपचारासाठी नाशिकमधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं तब्बल दहा दिवस मृत्यूशी झुंज देणाऱ्या चिमुकल्या रिहांश याला पुन्हा नव्याने जीवनदान मिळालं उपचार आणि बाळाने उपचाराला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे रिहांशला वाचवण्यासाठी डॉक्टर यांनी या अधिक माहिती न्यूज या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे नमस्कार मी डॉक्टर संदीप पाटील साधारणतः हे जे बाळ आहे दहा दिवसापूर्वी दोन तारखेला पाचव्या मजल्यावरून खेळताना पडलं होतं आणि ते आपल्या आईश हॉस्पिटल येथे नातेवाईकांनी त्वरित आणलं आणल्यानंतर बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती त्याच्या सर्व अंगातून किंवा नाकातून तोंडातून डोक्यातून आणि इतर बाकी आ, इतर भागातून सगळं सर्व रक्तस्राव होत होता आणि सर्वात आधी आमच्या समोरचे चॅलेंज ते हे बाळाचा रक्तस्राव थांबवणे आणि त्याला करणे हे होते तेन्नी तेन्नी तर आमची जी इंटेन्सिव्ह टीम आहे त्यांनी प्र त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि त्याचा रक्तस्राव थांबवला त्याला साधारणतः दोन रक्ताचे बॅग दिले आणि बाळाला स्टॅबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आम्ही बाळाचे बाकीचे रिपोर्ट्स वगैरे केले तर रिपोर्ट्समध्ये आधी आढळले की त्याच्या डोक्याला फ्रॅक्चर आहे त्याचे जे तोंडाचे किंवा जबड्याचे गुण आहे ते त्यांनाच साधारणतः तीन ते चार फ्रॅक्चर होते त्याचे दात वगैरे बरेच पडून गेले होते आणि एक मेजर इंजुरी चेहऱ्याला आणि डोक्याला झाली होती त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अवयवांना पण खूप इंजुरी होती त्याचे दोघं पाय पूर्णपणे काठ्यर होता गुडघा निसटून पडला होता आणि असे बऱ्यापैकी बाळ क्रिटिकल अवस्थेत आल्यानंतर आम्ही त्याला स्टॅबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आपल्या हॉस्पिटलमधले जे अस्थिरोग तज्ज्ञ आणि ओरोफिशियल सर्जन आणि सर्जन आहे यांनी सर्व त्या बाळाचे ऑपरेशन केले साधारणतः पाच ते सात पाल एक गंभीर शस्त्रक्रियेनंतर बाळाचे जे काही ट्रॅक्टर्स वगैरे होते ते सगळे व्यवस्थित करण्यात आले आणि त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस बाळ बऱ्याच क्रिटिकल कंडिशन मध्ये होते त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी आता प्रयत्न करून बाळाला दोघ्यातून बाहेर काढले आणि ह्या सर्व गोष्टी साधारणतः ह्या गोष्टी या सगळ्या आजारातून बाळाला बाहेर काढण्यात आम्हाला यश आलं आणि बाळाची जी दहा ते बारा दिवसाची मृत्यूशी जी झुंज बाळ खेळत होता त्याच्यात तो यशस्वी झाला

आयुष बाल रुग्रालय में ला एडमिट किया उसके बाद संदीप सर ने उसका ट्रीटमेंट किया जिसके वजह से हमारा बच्चा अभी एकदम स्वस्थ और व्यवस्थित है और मैं इस हॉस्पिटल के पाटिल सर संदीप पाटिल सर का आभार प्रकट करता हूँ उनके सभी जो भी स्टॉफ है उनका सभी आभार प्रकट करता हूँ बाला पालका ने डॉक्टर्स आभार व्यक्त के लिए न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशिद मुलताणी नाशिक